एक दोन तीन चार.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याचा क्षण कितीही भावूक असला तरी पुढच्या वर्षी लवकर या या असे म्हणत गणपती बाप्पाला आनंदाने निरोप दिला जातो. भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील सात तारखेपासून सुरू झालेल्या गणेश चतुर्थीच्या या सणाला विशेष महत्त्व आहे. शनिवार सात सप्टेंबर रोजी विराजित झालेल्या गणपती बाप्पांना आज सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी निरोप दिला गेला. अचलपूर paratwada शहरातील तसेच ग्रामीण भागात घरगुती व सार्वजनिक गणपतींचे विसर्जन करण्यात आले. सकाळपासूनच गोंडवीर तलाव, काळवीट तसेच सापन नदी या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गणपती बाप्पांच्या विसर्जनाकरिता अचलपूर नगरपालिकेच्या वतीने कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी भक्तांनी काही गणपतींना कृत्रिम तलावामध्ये सुद्धा विसर्जित केले. तसेच वज्जर, गोंडविहीर, सापन, चंद्रभागा व पूर्णा नदी येथे अचलपूर तालुक्यातील व शहरी भागातील गणपती बाप्पांचे विसर्जन मोठ्या धुमधडाक्यात करण्यात आले.